गेली 60 वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर 75% पर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, 9750155959. Rahuri तालुक्यातील देवळाली प्रवरा येथे आज सकाळी 25 वर्षीय विवाहितेनं राहत्या घराजवळील विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली आहे. पल्लवी बाबासाहेब ढूस असं आत्महत्या केलेल्या विवाहितेचं नाव असून या घटनेमुळे परिसरातून हळहळ व्यक्त केली जाते. देवळाली प्रवरा कोल्हा रोड येथील रहिवाशी असलेल्या पल्लवी ढूस या सकाळी आपल्या राहत्या घरातून बाहेर पडल्या, तर कुटुंबियांनी त्यांचा सर्वत्र शोध घेतला. त्यांचं माहेर जवळच असल्यामुळे तिथेही विचारपूस केली गेली, मात्र त्यांचा ठाव ठिकाणा लागला नाही. काही वेळानं घराजवळील विहिरीत पल्लवी यांचा मृतदेह मिळून आला, तर रुग्णवाहिका चालक रवी देवगिरे यांच्या मदतीनं हा मृतदेह विहिरीतून बाहेर काढून राहुरीच्या ग्रामीण रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी पाठवला गेला. या घटनेची माहिती मिळताच माजी नगरसेवक सचिन ढूस, वंचितचे तालुका अध्यक्ष संतोष चोळके, रविकिरण ढूस, दीपक पठारे, गणेश कडू, गौरव ढूस, अमोल ढूस, प्रभाकर ढूस यांच्यासह अनेकांनी घटनास्थळी धाव घेतली. तर उत्तरीय तपासणीनंतर दुपारी शोकाकुल वातावरणात पल्लवी यांच्यावर अंत्यसंस्कार केले गेले. त्यांच्या पश्चात पती, मुलगा आणि सासू असा परिवार आहे. पल्लवी यांनी आत्महत्या का केली याचं कारण मात्र अद्यापर्यंत समजू शकलं नाही. मात्र या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.